तासगावच्या उपनगराध्यक्षपदी प्रसाद पैलवान बिनविरोध. ॲडव्होकेट तुकाराम कुंभार, संदीप सावंत व विशाल शिंदे यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड. तासगाव नगर परिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण बैठकीत आज उपनगराध्यक्षपदी स्वाभिमानी विकास आघाडीचे प्रसाद पैलवान यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. तसेच याच बैठकीत स्वाभिमानी विकास आघाडीकडून संदीप सावंत व विशाल शिंदे यांची तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून ॲडव्होकेट तुकाराम कुंभार यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष विजया पाटील होत्या. निवडणुकीनंतर नगराध्यक्ष विजया पाटील व मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांच्या हस्ते उपनगराध्यक्ष प्रसाद पैलवान, स्वीकृत नगरसेवक ॲडव्होकेट तुकाराम कुंभार, संदीप सावंत व विशाल शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर स्वाभिमानी विकास आघाडीच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल सतीश लिंबळे यांचा तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल सुशीला जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बारा प्रभागातील चोवीस नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. याच बैठकीनंतर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या सूचनेनुसार सभागृहात माजी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचा फोटो लावण्यात आला. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.